वरती गुरगुरायला लागला.
मोठेवाडी कुस्ती मैदान, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
शेवटच्या काही कुस्त्या मोजक्या. खाली बसा.
बोला.
Satpal Ghatul पैलवान कुस्ती मैदानाला दाखल झाला, त्याचं कौतुक आहे,
धर की गॉगल.
अभिनंदन आहे.
राहू दे, राहू दे.
भले.
झालं.
दंड वाजायला लागले. हे महेश कारखान्याचा सुरक्षा रक्षक पैलवान बाळू तोंडे पैलवान आकड्यावरती फिरतो.
अय बाळे अय.
बघू द्या कुस्त्या पाहुण्याला. वा, पैलवान कुस्ती कराता. 4 वाजायला लागले. 4 वाजून 20 मिनिटं झाले.
नाही नाही, व्हिडिओ चालू आहे.
टाइम संपला. शेवटची कुस्ती लागणार. शेवटच्या मोजक्या कुस्त्या. मनोहर मुंडेने इराण एक लांगी बसवली. महादेव वस्ता तिथं पंचायत, जुने जाणते पंचायत. वा.
अ मामा ओ.
मामा खाली बसा. ओहो, भले. बाळू तोंडे पैलवान कुस्ती करा. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ, दाम भी कमाओ. रंगलेलं कुस्तीचं मैदानाचं.
सोडा ती कुस्ती सोडा.
सोडा सोडा ते.
चांगला खेळणार पोरग ते बारक.
भले. 1-4 डावाची पोझिशन. मनोहर मुंडे आकड्यावरती लढतोय. तिथं ताबा भक्कम केला. वा.
काहीच नाही.
आबा.
पोरग बारक लय चांगलं आहे.
हो, सरपंच आहे, त्यांचे सर्व सहकारी.
या कुस्त्या झाल्या, फक्त दोन कुस्त्या होतील मला.
या कुस्त्या झाल्यानंतर शेवटच्या दोन कुस्त्या होतील, बाकीचे खाली बसा. वा, रंगलेलं कुस्तीचं.